shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शासकीय कर्मचाऱ्याच्या वारसाला अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्यासाठी न्यायालयाच्या न्यायनिर्णयानुसार सुधारित धोरण शासनाने जाहीर केले. यात शैक्षणिक आणि वयोमर्यादेच्या अटी व शर्तीमध्ये बदल करण्यात आले. तसेच अनुकंपा नियुक्तीसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रांमध्येही सुलभता आणली आहे. सामान्य प्रशासन विभागाने दिलेल्या माहितीनुसार हे धोरण शासकीय कर्मचाऱ्यांच्या वारसांना दिलासा देणारे आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाने गुरुवारी माळीवाडा वेस परिसरात छापे टाकत माव्यासह इलेक्ट्रिक मशीन जप्त केले. माव्याची विक्री व तयार करणाऱ्या 4 जणांना अटक करण्यात आली. श्याम पांडुरंग मोकाटे, कैलास बबनराव मोकाटे, सुभाष गुलाबराव डागवाले, राहुल सुधीर पारधे असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. विशेष पथकांची शहरासह जिल्ह्यात मावा व गुटखा विरोधात कारवाया सुरू आहेत. असे असतानाही माळीवाडा परिसरात चोरी छुपे रस्त्यात थांबून माव्याची विक्री होत आहे अशी माहिती विशेष पथकाला मिळाली. पथकाने गुरुवारी दुपारी माळीवाडा येथे सापळा रचला. त्यावेळी रस्त्यावर माव्याची विक्री होत असल्याचे दिसले. पिकअपने दुचाकीला दिलेल्या धडकेत एका तरुणाचा मृत्यू झाला असून त्याचा भाऊ जखमी झालाय. ही घटना 13 जुलै रोजी दुपारी टाकळी काझी गावच्या शिवारात महामार्गावर हा अपघात झाला. या अपघातात अविनाश गणेश भारती याचा मृत्यू झाला असून त्याचा भाऊ भाऊसाहेब गणेश भारती हे जखमी झाले आहेत. भाऊसाहेब भारती हे त्यांचे भाऊ अविनाश सोबत टाकळी काझी शिवारातून जात असताना यासिन मुन्सा शेख याने भरधाव पिकअप वाहन बेधाडकपणे चालवत फिर्यादी व त्यांच्या भावाला जोरदार धडक दिली. या अपघातात अविनाश भारती याचा मृत्यू झाला. दरम्यान या संदर्भात जखमी भाऊसाहेब भारती यांनी रुग्णालयात उपचार सुरू असताना दिलेल्या जबाबावरून यासिन मुसा शेख यांच्या विरुद्ध अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात 16 जुलै रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस उपनिरीक्षक आव्हाड अधिक तपास करत आहे. मनपातील 776 रस्त्यांच्या कामात झालेल्या सुमारे 350 ते 400 कोटीच्या महाघोटाळ्याच्या बाबतीत आयुक्त यशवंत डांगे यांनी केलेला खुलासा पाहता ते मनपाचे आयुक्त आहेत की भ्रष्टाचाराचे प्रवक्ते? तुमच्या हाती आयुक्त म्हणून आम्ही शहर सोपवलं, मात्र तुम्ही भ्रष्टाचारांना पाठीशी घालण्यामध्ये व्यग्र आहात. आपल्या कार्यालयात काय चाललंय हे जर आयुक्तांना माहित नसेल तर ठाकरे शिवसेना त्यांचा अभ्यास वर्ग घेण्यासाठी कागदपत्रासह सज्ज आहे, असा टोला शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख किरण काळे यांनी लगावलाय.
MIDC हद्दीतील मनमाड हायवेवर 5 जुलै रोजी अज्ञात वाहनाच्या धडकेत गंभीर जखमी झालेल्या 42 वर्षीय इसमांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली. रामलाल लल्लन यादव असे मयताचे नाव आहे. 5 जुलै रोजी सकाळी 9:30च्या सुमारास रामलाल यादव हे आपल्या दुचाकीवरून स्वतःच्या खोलीकडे जात असताना अहिल्यानगर मनमाड हायवेवर त्यांना अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी झाल्यानंतर त्यांना प्रथम नगरमधील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच 9 जुलै रोजी सकाळी 6:15 त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. याबाबत MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस अंमलदार रोहकले अधिक तपास करत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये आपण येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.